काहीतरी आहे असं वाटतं.
हे बघा आहे आहे मित्रांनो, जोडपा आणि हा बघा कसा बसून आला बघा ढेंग्या.
तीन चिंबोरी एका पगोलीत, तीन चिंबोरी एकाच पगोलीत.
एकाच पगोलीत तीन चिंबोडी मित्रांनो. काय नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आलो आपण चिंबोऱ्या पकडायला. बघूया आज चिंबोऱ्या किती भेटतात. आपल्यासोबत आल्या विनीत बघा बघा. तर मित्रांनो चला पगोल्या टाकून घेऊया. व्हिडिओ कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आता गेले पगोल्या टाकायची सुरुवात. तर विनीतदा पहिलीच पगोली टाकते. हे बघा झाले टाकून मित्रांनो. तर चला पुढे जाऊया.
सावली टाईप वाटते ना.
हां, तर मित्रांनो ही दुसरी पगोली विनीतदा टाकून घेते. मोठे गाडीत टाकतो पगोल्या. आज चिंबोड्यांचा करू काम पच्चीस. तर मित्रांनो ही तिसरी पगोली तर टाकून घेते विनीतदा. पाणी बघा किती फास्ट भरते, भांगलाय उदान तरी पण जोर मात्र जाम आहे पाण्याला. हे बघा टाकून झाले. तर चला पुढे जाऊया. तर मित्रांनो तिसरी पगोली जास्त काही टाकताना दाखवत नाही, व्हिडिओ मोठे होईल मित्रांनो जास्त टाकताना दाखवली तर. तर आपण घेतो टाकून आणि तुम्हाला दाखवतो डायरेक्ट उचलणीला. हे बघा टाकून झाले. तर चला दाखवतो उचलणीला मित्रांनो किती चिंबोडी भेटतात ती. आता आपली पंधरा मिनटं कंप्लीट झालीत आणि आपण चाललो आता पोगोल्या उचलण्यासाठी. तर पहिलीच पोगोली मित्रांनो बंदिस्त तुटलाय, त्याच्यात टाकलेली. बघूया काय लागते. ते बघा मित्रांनो, बघूया काय काढते. आहे काय फेल गेल्या मित्रांनो पहिलीच पोगोली. चला पुढच्या पोगोली जाऊ जाऊया, काय लागते बघूया. दुसरी पोगोली मित्रांनो बघूया काय काढते विनीता. काढ मोठा आहे बघा, दोन दोन मित्रांनो. छोटी साईज आहे पण हाय. मित्रांनो मोठे खाडीतली पहिलीच पोगोली, बघूया काय काढते. हाय बारीक आहे पण सोडून देऊ तिला. तर मित्रांनो ही खोशीत टाकलेली आपण बघली, बघूया काय काढते. कायच नाही. दुसरी बघली, बघूया काय लागते. काढ चल मोठा काढ.
इथे काय वाटते आई आई बघा साईज बघा मित्रांनो, गोळात भरलेली पूर्ण.
हा ही बघा कुर्ली मित्रांनो, जबरदस्त साईज आणि कवटान भरलेलं आहे मित्रांनो. काम पच्चीस.
पच्चीस
पाणी भरपूर भरलाय.
आणि ते काय वाटते वजन येते पगोली.
हाय चांगली साईज आहे. हे बघा घेऊ. तर मित्रांनो बघूया या पोगोलीला काय काढते विनीतदा. काढ मोठा चल. नाही छोटी साईज सोडून दे. तर मित्रांनो बघूया या पोगोलीला काय लागते.
काय काय छोटी साईज. तर मित्रांनो ही छोटीशी खोस आहे, त्याच्यात पहिली पगोली काय बघूया लागते.
आहे काहीतरी
हे बघा हाय छोटी साईज,
चांगलीच आहे.
हे बघा घेऊ.
मित्रांनो आता राज गेला उकळला पगोली, बघायला लागते.
शंभर टक्के कुर्ली आहे.
शंभर टक्के बोलते लागेल.
यो बघा
ओ बघा ढेंग्या काढलेला ढेंग्या राजनी खतरनाक.
कडक साईज.
आईच बघा खतरनाक काढलाय.
हा पच्चीस आहे.
काम पच्चीस बोलते. ठेवा आपण मित्रांनो. पगोल्या बघायला लागते. राजू कवते काढतील चिंबोडा आहे काय.
आहे वाटतं
हा छोटी साईज आहे, पडली ती पण. मित्रांनो बघायला लागते या पगोलीला, लागेल असं वाटतंय, बघूया. पगोली गुंतले की काय. आहे चांगली साईज,
बारीक. हे बघा चिंबोरी बघा कशी आहे,
चांगली साईज आहे. कवटी फुटली तिची अर्धी.
सोडून देऊ तिला आपण. तर मित्रांनो आपली दुसरी पालवणी, पहिलीच पगोली मित्रांनो डबक्यात टाकले, दाखवतो बघूया काय लागते. हे बघा मित्रांनो, बघूया काय काढते विनीतदा. आहेच नाही पहिलीच पगोली फेल मित्रांनो. बघूया काय काढते. हाय चिंबोडा, हे बघा छोटी आहेत. तर मित्रांनो बघूया काय लागते पगोलीला. काय ढेंग्या चल हाय चांगले आहे काय, चांगले आहे बोलतं. हे बघा हे बघा. तर चला पुढं. कुर्ली लागलेली मित्रांनो इथं, आता बघूया काय काढते. आता पण कुर्लीच काढ.
काहीतरी आहे असं वाटतंय.
हे बघा आहे आहे मित्रांनो जोडपा आणि हा बघा कसा बसून आला बघा ढेंग्या.
तीन चिंबोरी एका पगोली, तीन चिंबोरी एकाच पगोली
एकाच पगोली तीन चिंबोडी मित्रांनो, खतरनाक लागली.
आहे आहे या
हे बघा काम पच्चीस, यो झेंगाट आणि हा चांगल्या साईजचा चिंबोडा अटकून आलेला आहे बघा, बाहेरून आहे.
कशी आहे, अटकून आलाय त्याला. दे दे
बघूया मागाशी तीन चिंबोरी आली, आता बघूया काय काढते विनीता. गुतली बघोली काय
गुतले रे खाली नको बाहेर करा.
मित्रांनो, बघूया काय काढते.
काहीतरी आहे वाटतं.
काय बोलतं. ही बघा दोन चिंबोडी, कुर्ली एक पडलाय मित्रांनो.
ही बघा दोन दोन कुर्ली ढेंग्या पडली एक चांगला पडला.
हे बघा कुर्ली चांगली आहे. बघूया काय काढते. काय नाही आज खाऊन गेलाय. बघूया काय लागते.
हाय बघा, चांगल्या साईजचा आहे.
चांगला
काय ढेंग्या बघा. आता बघूया काय लागते. पाणी जाम भरलं याच्यामुळे चिंबोडी लागायला सुरुवात झाली. हाय बोलतं कायच नाही
मित्रांनो. ते बघूया काय लागते. मागच्या ढेंग्या लागली ना, तर बघूया काय लागते. पण बहुतेक लागेल काहीतरी. आहे काय काय हाय एक नांगाचा ढेंग्या, काला काला तो बघा, मस्त साईज.
हाय बघा, ढेंग्याच आहे मित्रांनो. इथं मागाशी तीन चिंबोडी, प्रत्येक पालवणीच चिंबोड लागते. आता बघूया काय काढतोय इथं. हाय काय हाय तरी पण मित्रांनो छोटी साईज. बघूया काय काढते. काढ इथं, इथं चिंबोडच नाही लागला मित्रांनो. आता लागले कुर्ली.
चांगली साईज आहे.
हे बघा चांगल्या साईजची कुर्ली, काम पच्चीस. तर बघूया मागाशी चिंबोड पडलेला मित्रांनो, कुर्ली भेटली आणि ढेंग्या पाडला. आता बघूया काय लागते.
काहीतरी आहे साईज.
हा हे बघा दोन दोन कुर्लीने ढेंग्या
दोन दोन जेव ना, दवामुळे हसते हो तो पांढरा पांढरा.
घे. तर मित्रांनो बघूया काय लागते. हा ढेंग्याचा मोठा, छोटी साईज आहे.
चांगली साईज आहे.
हे बघा, बघूया काय लागते. चाललो घरी आम्ही आता, टाइम पण भरपूर झाला मित्रांनो. जाता जाता लागा चिंबोडी मित्रांनो, कायच नाही. मित्रांनो, उघडीत पगोले टाकले आणि उघडीत शंभर टक्के चिंबोड लागेल. बघूया लागते काय. हा बघा शंभर टक्के लागेल, बारीक तर बारीक. हा बघा सोडून दिला. तर मित्रांनो बंदिस्त तुटलाय, त्याच्यात पगोले टाकले. बघूया काय लागते. हे बघा दोन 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 सोडून देऊ पण त्यांना.
या बघा दोन दोन.